नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. पहाटेच्या सुमारास दरोडेखोरांनी घरात घुसून केली बाप लेकाची निर्घृण हत्या. दरोड्याच्या उद्देशाने हल्ला करून बाप लेकांची निर्घृण हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना कोपरगाव तालुक्यात घडली आहे. साहेबराव भोसले वय वर्ष 60 आणि कृष्णा भोसले वय वर्ष 30 अशी हत्या झालेल्या दोघांची नावे आहेत. शिर्डी विमानतळाजवळील काकडी शिवारातील गुंजाळ वस्तीवर आज पहाटे ही घटना घडली आहे. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार दरोडेखोरांनी घरातील सामानाची उलथापालथ केली आहे. त्यामुळे ही घटना दरोड्याच्या उद्देशाने झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जात आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले आहेत. हत्येचे नेमके कारण अद्याप अस्पष्ट असून पोलीस या प्रकरणाचा तपास करीत आहे. दरम्यान स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने दोन संशयितांना ताब्यात घेतले आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत. प्रतिनिधी नवनाथ चौरे सोबत Thalak ghadamod, Kopargaon.
राहता पोलीस स्टेशनच्या हद्दीत कोपरगाव तालुक्यामध्ये शिर्डी जे आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे याच्या शेजारीच दिघे वस्ती आहे. इथे एक कुटुंब वास्तव्यास होते. या कुटुंबावर रात्रीच्या वेळी अज्ञात हल्लेखोरांनी हल्ला केलेला आहे आणि याच्यामध्ये त्याच्यात काही व्यक्ती जबर जखमी असून त्याच्यात काही व्यक्ती मृत असल्यास देखील प्राथमिक माहिती आहे आणि या घटनेच्या अनुषंगाने ही रात्री घडल्याची शक्यता जास्त आहे. त्या अनुषंगाने आपण वेगवेगळी पथके रवाना केली असून टेक्निकल बाबींच्या आधारे देखील तपास करत आहोत.
घटनेचा मोटिव्ह काय दिसतोय तुम्ही जो प्राथमिक काय अंदाज दिसतोय?
प्राथमिक काय माहिती
चोरीच्या दरोड्याच्या उद्देशाने की काही पूर्व वैमनस्यातून झालेलं असं वाटतंय?
प्राथमिक आता माहिती जी आहे त्याच्यानुसार दरोड्याचा उद्देश असा प्राथमिक तरी दिसतोय, पण तरी देखील आपण आणखी.